येशूच्या नावामध्ये या समय परमेश्वरा देवबाप्पा, तू आम्हाला हा समय दिला की आम्ही तुझी भक्ती करावी, या झूम मीटद्वारे परमेश्वरा तुझं गौरव करावं, तुझं वचन आम्ही देवबाप्पा एकमेकांमध्ये शेअर करावं. अं, त्यासाठी परमेश्वरा तुला धन्यवाद देतो, तुझे उपकार मानतो परमेश्वरा. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करत आहे की हे प्रभू, तू या समय मला चालव, तुझ्या पवित्र आत्म्याच्या द्वारे तू आम्हाला प्रत्येकाला शिकव. पवित्र आत्मा, मुख माझं असू दे पण शब्द तुझे असू दे प्रभू. तू आमचा मार्गदर्शक आहे, आमचा शिक्षक आहे. पवित्र आत्मा, तू आमच्याद्वारे बोल प्रभू. तुझ्या लेकरांना आजच्या वचनाद्वारे स्पर्श कर, आशीर्वादित कर आणि प्रभू येशू मला कृपा पुरव. प्रभू येशूच्याच नावात ही प्रार्थना करते, म्हणून माझ्या देवा तू ऐक. आमेन. Praise Lord. प्रभूला धन्यवाद असो. एक छोटंसं कोरस घेत आहे. Thank you Jesus, hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Thank you Jesus. मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. दर्शन मांगू पल पल तेरा, दर्शन मांगू पल पल तेरा, नम्र इस दिल से. मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. मेरे जीवन में प्रभु, मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. वचन में भी मन ना लागे, जो सिखाए ना तू. वचन में भी मन ना लागे, जो सिखाए ना तू. व्यर्थ जीवन धुंधला जाए, व्यर्थ जीवन धुंधला जाए, साथ रहे जो न तू मेरे जीवन में प्रभु, मेरे मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है, मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. भटकू तो मैं कहाँ जाऊं, भटकू तो मैं कहाँ जाऊं, घेरा जो तूने है. मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है, हो मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. दर्शन मांगू पल पल तेरा, दर्शन मांगू पल पल तेरा, नम्र इस दिल से. मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है, मेरे जीवन में प्रभु, मेरे जीवन में तेरी यीशु जरूरत है. धन्यवाद प्रभू, आमच्या प्रत्येकाच्या जीवनात तुझी गरज आहे आणि धन्यवाद तू आमच्यामध्ये आहे प्रभू. आम्ही तुला उंच करतो, तुझे उपकार मानतो प्रभू येशूच्या नावात, आमेन. Praise Lord. तर आजचं वचन जो आजचा विषय घेतलेला आहे की प्रेषित तीमथ्यला पत्र, पहिलं पत्र पाचवा अध्यायामध्ये आणि बावीस वचनामध्ये असं दिलेलं आहे की घाईने कुणावर हात ठेवू नको. माझा विश्वास आहे की आज आपण जितकेही भाऊ बहीण एकत्र जमलेलो आहोत, आपण प्रत्येक एक प्रौढ ख्रिस्ती आहोत. आणि बाई बायबल सांगतं की प्रौढ लोकांना भाकर प्रभू म्हणतो घ्या, आणि जे नवीन जन्मलेल्या बाळकांसाठी दूध आहे. तर माझा विश्वास आहे की आपण सर्व प्रौढ आहोत आणि प्रभूमध्ये आत्मिकरित्याने प्रौढ झालेले आहोत. आणि जे काही वचन आता घेणार आहे, माझा विश्वास आहे की आजच्या वचनाद्वारे पवित्र आत्मा आम्हाला विशेष शिकवणार आहे. Praise Lord. तर मी नेहमी ह्या वचनावर काही लोकांना असं बोलताना ऐकत असते की घाईने कुणावर हात ठेवू नका. आणि बऱ्याचदा हे वचन लोक घेतात आणि मग ते असं म्हणत असतात की नाही, कुणावर हात ठेवून प्रार्थना नाही केली पाहिजे. तर किंवा काही लोक स्वतःवर हात ठेवून प्रार्थना करून देत नाही.
बघा, बऱ्याचदा सेवक लोक किंवा मी आता असं रील वाचता वाचता बघत होते की हिंदीमध्ये ती व्यक्ती सांगत होती, त्या सिस्टर सांगत होत्या की घाईघाईमध्ये कुणावर हात ठेवू नका. तर मी त्यावेळेस मी हा विचार केला की असं कसं होऊ शकतं, आणि मग नंतर त्या वचनाचा स्क्रीनशॉट काढला आणि एक तीमथ्य पाचवा अध्याय बावीस वचनात असं दिलेलं आहे की घाईने कुणावर हात ठेवू नका. मग वचन यासाठी सांगत आहे का की घाईने कुणावर हात ठेवू नका किंवा कुणासाठी प्रार्थना करू नका? तर बघा, आज आपण या वचनातून थोडं मनन करणार आहे की प्रेषित पौल तीमथ्यला हे पत्र जेव्हा लिहितो तो हे पत्र का लिहितो, कशासाठी लिहितो, कुणावर घाईने हात ठेवू नको, काय हे प्रार्थनेच्या संदर्भात आहे का, हे आपल्याला ओळखणं खूप गरजेचं आहे, समजणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून जर आपण देवावर विश्वास ठेवणारे आहोत, जर आपण देवाच्या वचनाला शिकणारे आहोत, तर आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. घाईने कुणावर हात ठेवू नये ह्या प्रेषित पौलाने तीमथ्यला का सांगितलेलं आहे? कारण काही लोकांना असं वाटतं की कुणावरही हात ठेवून प्रार्थना करू नका किंवा स्वतः हात ठेवून प्रार्थना करून घेऊ नका. त्यासाठी आपल्याला ह्या वचनातून शिकायचं आहे की प्रेषित पौल नेमकी तीमथ्यला का असं सांगत आहे की घाईने कुणावर हात ठेवू नका. तर आपण ते वचन पहिल्यांदा पाहणार आहोत. एक तीमथ्य पाचवा अध्याय आणि बावीस वचन. एक तीमथ्य पाचवा अध्याय आणि बावीस वचन यामध्ये असं दिलेलं आहे, घाईने कुणावर हात ठेवू नको आणि दुसऱ्यांच्या पापाचा भागीदार होऊ नको, आपणाला शुद्ध राख. माझ्याकडे पंडिता रमाबाईचं बायबल असल्यामुळे कदाचित थोडं भाषांतर वेगळं असणार आहे, पण आज या वचनाद्वारे आपण प्रभूला या वचनातून आम्हाला काय शिकवायचं आहे हे आपण पाहत आहोत आणि माझा विश्वास आहे की तुम्ही सर्वजण ऐकणार आहात. तर बघा, बायबल सांगतं की जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त मार्क शुभवर्तमान सोळा अध्यायामध्ये या ठिकाणामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की विश्वासणाऱ्यांच्या बरोबर हे चिन्ह असत जातील. आपण काढूया मार्क शुभवर्तमान, काढूया वचन, मार्क शुभवर्तमान सोळावा अध्याय. प्रभू काय म्हणत आहे की विश्वासणाऱ्यांच्या बरोबर हे चिन्ह असत जातील. आपण डायरेक्ट मार्क शुभवर्तमान सोळा अध्याय आणि अठरा वचन वाचूया. ते साप उचलतील आणि जरी कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी तो त्यांना बाधणार नाही, त्यांनी दुखणायितांवर हात ठेवताच ते बरे होतील. बायबल सांगतं प्रभू येशू ख्रिस्त विश्वासणाऱ्यांसाठी हा हे चिन्ह देत आहे. प्रभू येशू विश्वासणाऱ्यांसाठी हे चिन्ह देत आहे की ते हात ठेवतील आणि दुखणाईत बरे होतील.
ते साप उचलतील पण त्यांना काही बाधणार नाही, प्राणघातक पदार्थ प्याले तरी बाधणार नाही, ते हात दुखणाऱ्यांवर ठेवताच ते बरे होतील. मग या ठिकाणी प्रेषित पौलाने तीमथ्येला का सांगितलेलं आहे की तू कुणावर हात ठेवू नको. आज सेवक लोक किंवा जे लोक वचनाचा खोल अभ्यास करत नाही ते सांगतात की तुम्ही घाईने कुणावर हात ठेवू नका किंवा स्वतः सुद्धा हात ठेवून घेऊ नका. म्हणून आज आम्हाला ह्या सगळ्या वचनांचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे की प्रेषित पौलाने तीमथ्येला का सांगितलेलं आहे. बायबल सांगत आहे का एक तीमथ्येचं पुस्तक आपण पुन्हा काढणार आहोत. या वचनात असं दिलेलं आहे की त्यावेळेस अन्य शिकवण शिकवत होते. आपण काढूया एक तीमथ्य पहिला अध्याय आणि तिसरं वचन. मासेदोनियास जाताना जशी मी तुला विनंती केली होती तशी आताही करतो की इपिसा तू इपिसात राहावे. प्रेषित पौल तीमथ्येला सांगत आहे की तू इपिसात राहावे. आणि पुढच्या वचनात यासाठी की तू कित्येकांना निक्षून सांगावे की त्यांनी अन्य शिकवण शिकू नये. या पत्रामध्ये प्रेषित पौल अन्य शिकवण लोक शिकवत होते आणि त्याबद्दल या तीमथ्येला ते सावधान करत होते की तू लक्षपूर्वक बाकीच्या लोकांकडे लक्ष दे किंवा त्यांनी अन्य शिकवण शिकू नये अशी या पत्राच्या द्वारे प्रेषित पौल तीमथ्येला सांगत आहे. तर ह्या वचनातून आपण आत्ताच पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील, ते दुखणाहितांवर हात ठेवताच ते बरे होतील. आणि म्हणून आज जर आपण विश्वासणारे आहोत तर बायबलमध्ये दिलेलं आहे की हो, तुम्ही दुखणाहितांवर हात ठेवू शकता आणि तुम्ही प्रार्थना करू शकता आणि लोक बरे होतील. आणि पण त्यासाठी आपण एक गोष्ट शिकणार आहोत की आपण विश्वासामध्ये पाहिजे. Praise Lord. आपण ह्या वचनावर घाईने कुणावर हात ठेवू नको हे आपण शिकणार आहोत शेवटी. पण आपण जर आता असं शिकतोय की प्रभू येशू जर म्हटला की विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील, ते दुखणाहितांवर हात ठेवताच ते बरे होतील, तर आम्ही कशा प्रकारे विश्वास पाहिजे? बायबलमध्ये दिलेला आहे की एक योहानाचं पत्र चौथा अध्याय आणि पंधरा वचन काढूया. एक योहान चौथा अध्याय, विश्वासणारा कसा पाहिजे आपण आज वचनातून बघणार आहोत. एक योहान चौथा अध्याय पंधरा वचन, येशू हा देवाचा पुत्र आहे असा जो विश्वास ठेवतो तो देवामध्ये राहतो आणि देव त्याच्यामध्ये राहतो. येशू हा देवाचा पुत्र आहे असा जो कोणी विश्वास ठेवतो तो देवामध्ये राहतो आणि देव त्याच्यामध्ये राहतो. आपला असा विश्वास पाहिजे का देव माझ्यामध्ये राहतो. Praise Lord. म्हणून मी जेव्हा हात ठेवील माझा प्रभू त्याच्यावर हात ठेवणार आहे. Praise Lord. दुसरं वचन असं सांगत आहे, योहान शुभ वर्तमान पंधरा अध्याय आणि सातवं वचन. योहान शुभ वर्तमान पंधरा अध्याय सातवं वचन, तुम्ही माझ्यामध्ये राहाल आणि माझी वचनं तुमच्यामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मागा.
त्याच्यामध्ये वचनी वचनं पाहिजेत, देवाच्या वचनांचं ज्ञान पाहिजे. पहिली गोष्ट विश्वास पाहिजे की प्रभू तुमच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट विश्वास पाहिजे की तुमच्यामध्ये प्रभू म्हटला, जर माझी वचनं तुमच्यामध्ये राहिली, तुम्ही माझ्यामध्ये राहिलात, तुम्ही प्रार्थना करून जे मागाल ते तुम्हाला दिलं जाईल. आणि आपल्याला मत्तय सात तर सर्वांना माहित आहे, जो मागतो त्याला मिळतो. विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील, ते दुखणा हितांवर हात ठेवताच ते बरे होतील. आमचा विश्वास स्ट्रॉंग पाहिजे. Praise Lord. Bible सांगतं की प्रेषित पौलाच्या हातातून अन्न सा अन्न साधारण चिन्ह चमत्कार होत होते, खूप मोठे मोठे चिन्ह चमत्कार होत होते. आज आपण बघायचंय, विश्वास आमच्यामध्ये पाहिजे. विश्वास आमच्यामध्ये नसेल, आमच्यामध्ये देवाची उपस्थिती नसेल, आम्ही वचनात नसेल, आम्ही प्रार्थनेत नसेल, तर आम्ही दुखणा इतर हात ठेवून सुद्धा काही उपयोग होणार नाही. जर तुम्हाला एखादं उदाहरण जर पाहायचं असेल तर बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रेषितांचं कृत्यामध्ये काही लोक, आपण एकोणीस अध्याय काढणार आहोत. प्रेषितांचं कृत्यामध्ये एकोणीस अध्यायामध्ये एक यहुदी मनुष्य होता आणि त्याला सात मुलं होते. आणि त्यांनी पाहिले की पौलाच्या प्रेषिता पौलांच्या हातातून प्रेषितांच्या हातातून अनेक चिन्ह चमत्कार होत होते. येशूच्या नावामध्ये लंगडे चालत होते, आंधळे पाहत होते, मेलेले उठवले जात होते आणि भूते सुद्धा निघून जात होते. तेव्हा बायबल सांगतं की एक यहुदी मुख्य याजक होता, त्याला सात मुलगे होते आणि त्यांनी सुद्धा हे करायचा प्रयत्न केला. मग काय झालं? कारण त्याच्यामध्ये तर विश्वास नव्हता. काय झालं आपण ह्या वचनातून पाहणार आहोत. प्रेषितांचं कृत्य एकोणीस अध्याय आणि डायरेक्ट आपण तेरा वाचूया किंवा अकरा पासून. देवाने पौलाच्या हातारून असा हातातून असाधारण चमत्कार केले आणि घडविले. ते असे की त्याच्या अंगावरून रुमाल किंवा फडकी आणून रोग्यांवर ठेवली म्हणजे त्यांचे रोग बरे होत असत आणि दुष्ट आत्मे त्यांच्यातून निघून जात असत. Praise Lord. तेरा वचन. तेव्हा कित्येक मंत्रवादी, फरिस्ते, यहुदी यांनी दुष्ट आत्मे लागल्यावर त्यांच्यातून काढण्याचा, प्रभू येशूचे नाव घेण्याचा प्रयत्न केला. असे म्हणू लागले की ज्या येशूला पौल गाजवतो मी त्यांची मी तुम्हाला शपथ घालतो. चौदा वचन. आणि कोणी यहुदी मुख्य याजक सिकवा याचे सात मुलगे होते, ते असे करीत होते, पण दुष्ट आत्म्यांना त्यांना दुष्ट आत्म्याने त्यांना उत्तर देऊन म्हटले, येशूला मी ओळखतो, पौल मला ठाऊक आहे, पण तुम्ही कोण आहात? आणि तो दुष्ट आत्मा ज्याला लागला होता त्या माणसाने त्याच्यावर उडी मारून दोघात जिंकले आणि त्यांच्यावर असा जोर चालवला की ते उघडे आणि घायाळ होऊन घरातून पळून गेले. बघा, हे कोणी यहुदी याजक होता, त्याला सात मुलगे होते आणि तेही प्रेषित पौल सारखे किंवा प्रेषितांसारखे करण्यासाठी बघत होते, भूत घालवण्यासाठी बघत होते, पण यांच्यामध्ये तो विश्वास नव्हता.
बायबल सांगते की ज्या दुष्ट आत्म्यांना लागलेल्यांना त्यांनी प्रार्थना करू लागले किंवा पौलाच्या किंवा प्रेषितांच्या नावाने ते दुष्ट आत्मे त्याला म्हणू लागले, मी तुम्हाला तुला ओळखत नाही, मी येशूला ओळखतो, मी पौलाला ओळखतो, पण तू कोण आहे मी तुला ओळखत नाही. आणि बायबल सांगतं की एवढंच नाही, त्या त्या दुष्ट आत्म्यांनी त्यांना दोघांमध्ये दोघांना जिंकले आणि त्यांना उघडे आणि घायल केले. एवढंच नाही का ते घरातून पळून गेले. जर आमच्यामध्ये विश्वास कमजोर असेल तर आम्ही दुसऱ्यांवर हात ठेवून सुद्धा ते बरे होणार नाही, उलट आम्हाला त्रास होईल. ह्या वचनातून आम्हाला एक गोष्ट शिकायचं आहे. आम्ही एक गोष्ट बघतो की प्रभू येशू जर म्हटलं की दुखणा इतरांवर हात ठेवताच तुम्ही बरे व्हाल, विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील की दुखणा इतरांवर हात ठेवताच ते बरे होतील. पण जर तुमच्यामध्ये विश्वास कमजोर असेल, जर तुम्ही पूर्ण विश्वासात तुमच्यामध्ये वचनं नसतील, तुमचा विश्वास स्ट्रॉंग नसेल तर काही होणार नाही, त्रास तुम्हाला होईल. पण मला ह्या वचनातून एक गोष्ट सांगायचं आहे. प्रेषित पौल जे तीमथ्येला सांगत होता की तुम्ही तू हात ठेवू नको, घाई घाई कुणावर हात ठेवू नको. मग का सांगत होता प्रेषित पौलाला ह्या सर्व गोष्टीतून तीमथ्येला काय सांगायचं होतं? प्रेज लॉर्ड. एक आपण या वचनातून शिकणार आहोत, कारण की बरेचदा आज बरेचदा लोक असे शिकवत आहेत किंवा देवाचे सेवक सांगत आहे की घाईघाईने ह्या वचनाला घेऊन की घाईघाईने कुणावर हात ठेवू नको. आणि म्हणून आज आपण या वचनातून शिकणार आहोत. पहिली गोष्ट बायबलमध्ये जर दिले, तीमथ्य हा देवाचा एक दास होता आणि प्रेषित पौलाचा एक आत्मिक मुलगा होता. आत्मिक आत्मिकतेमध्ये स्ट्रॉंग होता, विश्वासू होता, चांगला पौलाचा शिष्य होता. बायबलमध्ये दिलेला आहे की त्याला मंडळीसाठी एक प्रमुख, मंडळीचा प्रमुख सुद्धा होता. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की जर एखाद्याची नियुक्ती करायची असेल मंडळीमध्ये अध्यक्षपदी किंवा अजून कोणत्या पदासाठी, तर हात ठेवून त्याच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. दुसरी गोष्ट बायबलमध्ये दिले, कारण प्रेषितांच्या कृत्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळेल की ज्या व्यक्तींना मंडळीमध्ये एखाद्या पदासाठी किंवा जर तुम्ही पाहिलं तर पंक्ती सेवेसाठी काही लोकांना वेगळं केलं, त्यांच्यासाठी हात ठेवून प्रार्थना केली. दुसरी गोष्ट बायबल सांगतं, जर कुणाला दोषी ठरवला, कारण की या वचनामध्ये जर तुम्ही पाहिलं एक तीमथ्य पाचवा अध्याय, याच्यामध्ये काही या एक तीमथ्य पाचवा अध्याय आणि बावीस वचनाच्या अगोदर घाईने कुणावर हात ठेवू नको या वचनांच्या अगोदर तीन वचनं आपण पाहत आहोत. प्रेषित पौल तीमथ्यला काय सांगत आहे, पाचवा अध्याय काढूया, एक तीमथ्य पाचवा अध्याय एकोणीस वचन, दोन किंवा तीन साक्षीदार नसल्यास वडिलांवरचा दोषारोप खटला घेऊ नको. बायबल सांगतं की जर तीन साक्षीदार नसेल आणि ती पण डोळ्यांनी पाहिलेले असे साक्षीदार नसतील आणि वडिलांवर काही खटला असेल, काही दोषारोप असेल, तर तो आरोप तू असल्याशिवाय, साक्षीदार असल्याशिवाय तू त्याच्यावर दोष लावू नको. दुसरं वचन एकवीस, देव आणि ख्रिस्त येशू निवडलेले देवदूत यांच्या समोर मी तुला निक्षून सांगतो की मनात अडी न धरता, किंवा विसावं वचन वाचूया पहिल्यांदा, इतरांना धाक पडावा म्हणून पाप करणाऱ्यांच्या सर्वांच्या देखत निषेध कर. जो पाप करत आहे ते सर्वांच्या देखत त्याचा निषेध कर. बावीस वचन, एकवीस वचन, देव आणि ख्रिस्त येशू व निवडलेला देवदूत यांच्यासमोर मी तुला निक्षून सांगतो की मी मनात अडी न धरता तू या गोष्टी पाळाव्या, पक्षघाताने पक्षपाताने काहीच करू नको. पहिली गोष्ट, तीन साक्षीदार असल्याशिवाय कुणावर खटला करू नको. जो पाप करतो, जो वाईट करतो त्याचा निषेध कर. तिसरी गोष्ट, प्रेषित पौल याच ठिकाणी सांगत आहे की पक्षपात करू नको. जर तुझा कोणी नातेवाईक असेल, जवळचा असेल, श्रीमंत असेल, दास असेल, गरीब असेल, अशा प्रकारे तू पक्षपात करू नको. आणि बायबलमध्ये दिले का सगळ्यांचा सारखा न्याय कर, हे प्रेषित पौल तीमथ्येला सांगत होते. आणि म्हणून पुढच्या वचनात, घाईने कुणावर हात ठेवू नको, दुसऱ्यांच्या पापाचा भागीदार होऊ नको. जर कोणी पापी नसेल किंवा कोणी पापी असेल तर त्याला तीन साक्षीदार असल्याशिवाय त्याच्यावरचा दोष तू लावू नको किंवा त्याच्यावर खटला तू रचू नको. बायबलमध्ये सांगितलेलं आहे. एवढंच नाही, पाप करत त्याचा निषेध कर. एवढंच नाही तर कुणाचा पक्षपात करू नको, तू घाईघाईने हात ठेवू नको, कुणाला दोषी ठरू नको, किंवा कोणी दोषी असेल तर पहिल्यांदा साक्षीदार तू बघ. स्वतःने डोळ्यांनी कोणी तीन साक्षीदारांनी पाहिलेलं असेल तर तू त्या व्यक्तीवर तू खटला चालव किंवा त्याच्यावर आरोप ठेव. बायबल आम्हाला किती स्पष्ट सांगते की आम्ही कशा प्रकारे इतर लोकांचा न्याय करणं करायला पाहिजे किंवा कशा प्रकारे आम्ही वागलं पाहिजे. लोक जर अन्याय करत असेल कशा प्रकारे आम्ही आचरण केलं पाहिजे या ख्रिस्ती जीवनामध्ये. प्रभू आम्हाला खूप अद्भुत रीतीने शिकवत आहे. तर आज मला या गोष्टीकडे तुम्हाला न्यायचं आहे की बराच बऱ्याचदा तुम्हाला पाहायला मिळेल, अनेक लोक म्हणत आहे हात घाईने हात ठेवू नको. पण ह्या घाईने हात ठेवू नको हे कशासाठी म्हटलेलं आहे? प्रार्थना करण्यासाठी नाही. प्रार्थना तुमच्यामध्ये जर विश्वास स्ट्रॉंग असेल, तुम्ही विश्वासात असेल तर अनेक लोक तुमच्याद्वारे आशीर्वादित होतील. प्रार्थना केल्यानंतर लोक बरे होतील. कारण प्रभू येशूने वचन दिलेलं आहे की दुखणाहितांबरोबर हे चिन्ह असत जातील, ते दुखणाहितांवर हात विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील की दुखणाहितांवर हात ठेवताच ते बरे होतील. तीमथ्येला घाईघाईत कुणाला हात ठेवू नको, यासाठी कुणाला तू निर्दो पापी ठरू नको, दोषी ठरू नको. तू कुणावर कोणी पापी असताना त्याला तू दो तुला निर्दोष ठरवू नको, पक्षपात करू नको, यासाठी तू कुणावर हात ठेवू नको, कुणाला दोष लावू नको, सहज लावू नको. हे प्रेषित पौलांना तीमथ्येला शिकवायचं होतं. पण आज बऱ्याच ठिकाणी आम्ही एखादं वचन घेतो आणि ते चुकीचं त्याचा अर्थ समजून लोकांपर्यंत ते पोचवतो. अनेक ठिकाणी काही ठिकाणी अ तुम्ही हात ठेवू नका त्याच्यावर, किंवा तुम्ही स्वतः कोणावर हात ठेवून घेऊ नका. आपण एखादा सेवक जर प्रार्थनेत आहे, वचनात आहे, मोठ्या सामर्थ्याने विश्वासाने भरलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावर प्रार्थना त्याच्याकडे करून घेऊ शकता. विशेष करून जे कमी विश्वासणारे आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करा. देवाच्या लेकरांनो, आज आम्हाला वचनातलं सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे, वचनातलं सत्य कळणं गरजेचं आहे आणि सत्य समजून घेऊनच आम्हाला त्याप्रमाणे करणं गरजेचं आहे, जगणं गरजे गरजेचं आहे. म्हणून जर प्रेषित पौल सांगत आहे की तिमिथेला, तर आम्हाला कळलं पाहिजे का सांगत आहे. एका मागे दोन दिवसापूर्वी मी एक वचन घेतलं की गणना बावीस अध्यायामध्ये बायबलमध्ये दिलेलं आहे की बलामाने इस्रायल लोकांना श्राप देण्यासाठी बऱ्याच ठिकाणी तो गेला किंवा बालक राजाने, मवाबाच्या राजाने बलामाला इस्रायल लोकांना श्राप देण्यासाठी त्याच्याकडे काही मोलाने त्याला इकडे बोलून घेतलं की बा त्याला काही म्हटलं तुझं रा मी तुला माझं काही राज्य देईल, मी तुला पाहिजे तेवढा पैसा देईल, पण जे इस्रायल लोक हे माझ्या देशात मवाबाच्या देशात आलेले आहेत त्यांना तू येऊन श्राप दे. आणि बायबल सांगतं जेव्हा जेव्हा बलाम हा श्राप द्यायला गेला, परमेश्वराने त्या श्रापाचं आशीर्वादामध्ये रूपांतर केलं. परमेश्वराने त्याच्याद्वारे फक्त लोकांना आशीर्वाद दिला. आज अनेक लोक म्हणतात की तुम्हाला कोणी श्राप देऊ शकत नाही, कारण की बलामाला बघा, बलामाने श्राप दिला पण परमेश्वराने, बलाम श्राप द्यायला गेला पण परमेश्वराने त्याच्या मुखात फक्त आशीर्वाद टाकले. पण जर तुम्ही जर पुढचं वचन वाचलं गणना पंचवीस मध्ये, हे लोक जे होते इस्रायल लोक, हे मवाबाच्या लोकांमध्ये गेले आणि त्यांनी त्यांच्या कन्यांशी व्यभिचार केला, त्यांच्याशी मूर् त्यांची मूर्तीपूजा केली. कारण मवाबी लोकांनी इस्रायल लोकांना आपल्या पूजापाठाला बोलवलं, आपल्या यज्ञार्पणांना बोलवलं आणि त्यांनी तिथं बोलवल्यानंतर त्यांच्या स्त्रिया, त्यांचे पुरुष यांनी एकमेकांबरोबर व्यभिचार केला आणि व्यभिचार केल्यामुळे देवाचा क्रोध त्यांच्यावर आला आणि त्यांच्यामध्ये पटकी सुरू झाली. चोवीस हजार लोक तिथं मेले. बायबलमध्ये जर तुम्ही जर वाचलं प्रकटीकरण दुसरा अध्याय आणि चौदा वचनामध्ये, बलामाने श्राप देऊ शकला नाही म्हणून बालकाला सल्ला देऊन गेला का ह्या लोकांना तू असं कर, अशा प्रकारे फसव, यांना तुमच्या यज्ञ अर्पणामध्ये बोलव, तुमच्या पूजापाठमध्ये बोलव, यांच्या मुलींबरोबर यांच्या मुलांबरोबर तुम्ही व्यभिचार करा, यांना एकत्र तुम्ही पाप करायला एकत्र यांच्यामध्ये या, यांना पाप करायला लावा, ऑटोमॅटिक या लोकांचा नाश होईल. सेवक लोक सांगतात तुम्हाला श्राप लागणार नाही, पण पंचवीस बावीस तेवीस चोवीस अध्यायामध्ये म्हटले श्राप लागणार नाही, पण पंचवीस अध्यायामध्ये चोवीस हजार लोक मेले. का मेले? कारण की बालामाने स्वतः बालकाला सांगितलं की अशा लोक अशा प्रकारे यांना अडखळण ठेव, हे लोक फसतील आणि हे लोक मरतील. आणि बायबलमध्ये दिले की चोवीस हजार लोक मेले, त्यांच्या इस्रायलच्या प्रमुखांना फासावर लटकवले आणि नंतर ती पटकी जी आहे ती थांबली, देवाचा क्रोध त्यांच्यावर आला. आज आम्हाला ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे की प्रभू येशू म्हणतो करिंथकरांस पत्र दहावा अध्याय, प- प- देवाचं वचन सांगतं, प्रेषित पौल म्हणतो करिंथकरांस पत्र दहावा अध्यायामध्ये, आम्हावर जे युगाचा शेवट आलेला आहे, इस्रायल लोकांच्या बाबतीत जे काही घडलं हे आमच्या शिक्षणासाठी आहे, आमच्या शिकवण्यासाठी आहे. लक्षपूर्वक ऐका, या शेवटच्या काळामध्ये आम्हाला खूप सतर्क राहणं गरजेचं आहे. आत्म्यात स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आत्मिकरित्याने अं, जागृत राहणं गरजेचं आहे. म्हणून प्रभू म्हणत आहे की तारण जवळ आलेलं आहे, अंधाराची शस्त्रसामग्री टाकून टाक टाकून द्या. Praise Lord. तर या वचनाद्वारे एकच लक्षात मला तुम्हाला सांगायचं आहे की वचन कधीही कोणी सांगितलं लगेच विश्वास ठेवू नका, पण त्याचा हे खरं आहे किंवा हे का सांगितलेलं आहे याचा सखोल अभ्यास तुम्ही प्रत्येकाने वैयक्तिकरित्याने करा आणि मगच त्या वचनाला अमेन म्हणा. नाहीतर म्हणाल कोणी कोणाला हात ठेवू नका आणि तुम्ही म्हणाल अमेन अमेन असं म्हणू नका. Praise Lord. तर देव या सर्व वचनांद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन. Praise Lord. Thank you pastor brother.
Praise the Lord. Thank you, sister. God bless you. Praise the Lord. सत्य तुम्हाला समजेल.